Nandini Tayde, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. भरधाव वेगात असलेल्या कारच्या धडकेत मोटरसायकलस्वार अलिशान तडवीचा गेला बळी. बऱ्हाणपूर अंकलेश्वर मार्गावरील यावल वन विभाग नाक्याजवळ अतिवेगात असलेल्या कार व मोटारसायकलचा अपघात झाला असून मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय यावल येथे दाखल करण्यात आले. मात्र मोटरसायकलस्वार यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील औषधोपचाराकरिता भुसावळ येथील खाजगी रुग्णालयात रवाना करण्यात आले. औषधोपचार घेत असतानाच मात्र गंभीर जखमी असलेल्या अलिशान रेहमान तडवी यांचे दिनांक 4 नोव्हेंबर रोजी रात्री निधन झाले असून यावल पोलीस स्टेशनला कासारखेडा, तालुका यावल येथील रहिवासी रसूल रहिमान तडवी यांच्या फिर्यादीवरून चारचाकी वाहन क्रमांक MP 09 WL 3915 ही गाडी यावल पोलिसांनी ताब्यात घेऊन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, police head constable Rajendra Pawar, police अंमलदार मोहन तायडे पुढील तपास करीत आहे. प्रतिनिधी सुरेश पाटील, ABN news live Marathi.